कसं वातावरण आहे छानपैकी. ऊन बघा किती पडलंय. कोई नहीं रहता इधर. इथं पायपुसणी टाकली हा, राख पडती म्हणून. इथं पण एक आहे, इथं पण एक आहे. दोन दोन पायपुसण्या टाकल्यात राख पडती म्हणून. बघ कसलं भारी वातावरण आहे. ही रॅम्प केला होता नाही का मला यायला जायला टॉयलेटला, काही रॅम्प माझ्यासाठी बनवलं होता त्यांनी, पण ती तसाच राहिला आता. म्हणजे मी जात होते पायऱ्यावरनं पहिलं तर तेव्हा ही पण नव्हतं, ही असं कोबाचं ह्याचं असतं ना तर मला आरामशीर जायला आलं असतं. पण काय म्हणतात की वेळ निघून गेल्यावर सगळं काही होतं. तर ही त्यांनी रॅम्प बनवलेला माझ्यासाठी कोब्याचा. आणि ही आमची पाईपलाईन टाकीत वर वर टाकी आहे बाथरूमवर ठेवलेली. नाही, वेळ निघून गेल्यावर सगळं काय होतं, वेळेला काहीच होत नाही, वेळेवर होत नाही, वेळ निघून गेल्यावर होतं सगळं काय. कसं दिसतंय ही तर मला तर हेच वाटायला लागलं. कोणसुद्धा नाही आता इकडं, सगळी आपापल्या घरात असतात, ते बाहेर कोणी नसतं. आपापल्या घरामध्ये सगळी कामं करत असतात. ही सिटी ठिकाणी नाही का, सिटी ठिकाणी असलंच असतंय. खेडेगावात सगळी माणसं बाहेर असतात, कुणी दरवाजा लावून नसते. मला तिकडचंच आवडतं, इकडचं काय आवडत नाही. आता कसं राहावं लागते, नाईलाज असतं. म्हणजे मी आता तुम्हाला थोडंसं पहिलं सांगते. बाई मांजराला कसलं झालंय, त्या मांजर आले कसं घोळ माले दिसतंय का कोणाला? म्हणजे ज्यावेळेस मी इथं आलते का दोन हजार किती सोळामध्ये आले होते मी इथं सोळामध्ये. तर सोळामध्ये आल्याच्या नंतर मी म्हणजे झिरो होते, झिरो झिरो म्हणजे काहीच नव्हते, की समजतच नव्हतं मी काय करावं काय नाही. माही दोन वर्षाची होती त्यावेळेस, आणि माही दोन वर्षाची <laughs> असताना तिला सांभाळावं का घरातलं काम करावं, आता कसं करावं काय करावं, लई टेन्शन आलं होतं. आणि सगळं ही सारवायचं होतं इथून तिथून. बाथरूममध्ये इथं ह्या बाथरूम आहे का, ही बाथरूम, ह्या बाथरूममध्ये जाईपर्यंत सगळं सारवायचंच होतं. बाथरूममध्ये जाईपर्यंत सगळं सारवायचं होतं. मग सरकत जायचं, कुठं पिशव्या बांधायच्या पायाला, म्हणजे खाली पिशव्या घ्यायच्या, नाहीतर असं एक एक पिशवी हातरत हातरत चालायचं. तरी पण त्यातून आता शेणकूड बांधल्यावर आणि या थंडीच्या दिवसात तर शेणकूड जास्त अंगावर येऊन बसतं.
मग जायचं तसंच. पुन्हा <clears throat> माहीची लहानपणीची टकूची मला सापडलेली, पायाखाली काय बी घेतलं तरी म्हणजे लई त्रास व्हायचा. मग कुठं चिंध्या बांध, <clears throat> कुठं माहीची टकूची बांध राहिलेली, असं करायचे मी. आणि मग जायचे तिथपर्यंत म्हणजे. आणि मग नंतरून पुन्हा त्यांनी काय केलं, आतमध्ये मला कोबा करून दिला, बाथरूम आतमध्ये करून दिलं. मग झालं जरा सोयीस्कर तिथल्या तिथं आंघोळ ही करणं तिथल्या तिथं झालं, म्हणजे माझी बाहेर यायची काहीच नव्हतं. मग ती बाथरूम केल्याच्या नंतर, आतलं बाथरूम केल्याच्या नंतर त्यांनी ही साधी फरशी बसवली असली, ही साधी फरशी बसवली. मग बसवली तर बसवली फरशी माझ्यासाठी बरं का, खास माझ्यासाठी त्यांनी बाथरूमपर्यंत फरशी बसवली होती. तिकडचा तेवढा टवका ठेवला, एवढा सगळा तिथलं ठेवलं, पण पहिली हितपर्यंत फरशी बसवली, ती पण मला यायला जायला सोपं व्हावं म्हणून त्यांनी बसवली. मग परत यायला जायला कसं व्हायचं, ती तिकडं बाथरूमला जायला त्यांनी घरी असलं तरच बाथरूमला जायला यायचं, नाहीतर यायचंच नसतं बाथरूमला जायला, कारण की मग उचलायला लागायचं ना मला तिथं पायरीवरनं. मग मी हळूहळू आयडिया केली, तांब्या होता आमच्या इथं एक, त्या तांब्या आंघोळीचा तांब्या ती पालता घालायचे, त्याच्यावर हात ठेवायचे, दुसरा हात पायरीवरती ठेवायचे आणि वरती चढायचे मी, असं करायचे. आणि नंतरून मग त्यांनी यायचं, यायला पण तसंच, म्हणजे यायला सरकत सरकत असं त्या पायरीवरनं आपण असं घसरत येतो का नाही खाली, तर ती पायरीवरनं असं घसरत आलं की ती पायऱ्याचं ती कोण आहेत ना कोरं, ते सगळं बुडायचं पिढरीमध्ये, घासायचं, रक्त निघायचं, सगळं हे व्हायचं. मग ती झाल्याच्या नंतर पुन्हा त्यांनी रॅम्प बनवला मला घसरत यायला, मऊ कोब्याचा रॅम्प बनवला. मग पुन्हा आणखीन सोपं झालं माझं, म्हणजे सांगते मी तुम्हाला त्यातलं, मग पुन्हा सोपं झालं माझं. पण उन्हाळ्यात लय अवघड व्हायचं, हे फरशी लय पोळायची उन्हाळ्यात, तसं सारवण एवढं पोळत नव्हतं, उन्हाळ्यात फरशी लय पोळायची. मग काय संध्याकाळीच चान्सच नसायचा जायला तिकडं उन्हाळ्यात, संध्याकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं असं व्हायला लागलं. मग म्हणजे बरेच वर्ष मी असंच काढलं, म्हणजे सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, म्हणजे पाच चार पाच वर्ष अशीच काढली. नंतरून एकवीसमध्ये यूट्यूब चॅनल चालू केलं मी, यूट्यूब चॅनल चालू केलं आणि म्हणजे असं व्हिडिओ बघून बघून मला पण वाटलं की बाबा करावा यूट्यूब चॅनल चालू असं तसं. मग यूट्यूब चॅनल चालू केलं. मग यूट्यूब चॅनल चालू केल्याच्यानंतर मग स्वप्न बघायला लागले मी. पगार आली का पाहिले माझी, मग स्वप्न बघायला लागले, मी ही करणार, मी ती करणार, मी अमकं करणार, मी फलानं करणार. म्हणजे वाटतं की माणसाला एक माझी माझी स्वतःची तरी मी सोय करेल. मग पहिली सोय पहिली सोय करल म्हणली मी. मग नंतरून त्यांना इथं बाथरूम दिलं तर मला पत्र्याचं बांधून. मी म्हणलं पहिलं मला टॉयलेट आणि बाथरूम. म्हणजे मी असं बाहेर जायचे ना कुठं पण, कोणाच्या पण घरीही गेलं की त्यांचं कसं आतमध्ये असायचं आणि जवळजवळच असायचं त्यांचं. मी म्हणजे मी दुसऱ्याचं टॉयलेट बाथरूम बघून म्हणायचे, बाई ह्यांना काय सुद्धा गरज नाही ह्याची, मला किती गरज आहे ह्याची, मला का बरं भेटत नाही असं वाटायचं मला. मला पण पाहिजे असं, ह्यांना गरज नाही, ह्यांना हातपाय आहेत तरी पण म्हणलं ह्यांचं असं म्हणजे टॉयलेट बाथरूम ह्यांनी बनवून घेतलं आहे. आणि मला गरज असताना पण म्हणलं मला टॉयलेट बाथरूम असं नाही, म्हणलं मला पाहिजे खरंच असं. म्हणजे असं वाटायचं मला, हाव यायची बरं का ते, म्हणजे हाव वाटायची की मला नाही असं पाहिजे. मग नंतरून यूट्यूबचं पेमेंट हे आल्यावर ही बांधलं, ही टॉयलेट बाथरूम बांधलं. मग इतकी खुशी झाली ना, लय खुशी, म्हणजे जगावेगळीच खुशी झाली मला. कारण की माझं तुम्हाला सांगते, मला पावसाळ्यात दोन दोन गाऊन बदलून जायला लागायचं. उन्हाळ्यात मला लय त्रास व्हायचा, खालनं फरशी पोळायची, कधी फोड यायचं, कधी काय व्हायचं. आणि थंडीच्या दिवसात फक्त बरं असायचं जरा थंडीच्या दिवसात. पण ही जसं झालं आहे ना तसं मला म्हणजे लय भारी वाटते. मी बाहेर नाहीच, कशालाच नाही बाहेर. आणि इतकं भारी की माझं सगळं टेन्शन गेलं मला, म्हणजे सुख समाधान सगळं आहे आता. आता काही टेन्शन नाही, आता काय नसलं तरी चालतंय आता काय. पण काय म्हणतात की माणूस आहे माणूस, माणसाला कसं वाटलं नाही माया अजून पाहिजे अजून पाहिजे, नको काय पाहिजे. आता हे टेबल घेऊन आले तर हे टेबल आणलाय माहीसाठी, माही त्याच्यावर बसून अभ्यासच करत नाही. तिचं पाय लोंबकळलं की तिचं पाय दुखत्यात, तीवर अभ्यासच करत नाही बसून. वाटतंय उगाच त्याला पैसे खर्च केलं, आता वाटायला लागले, असं वाटायला लागले उगाच खरंच त्या टेबलला लय पैसे, म्हणजे उगाच पैसे खर्च केलं मी. तर चला काम राहिले माझं, दरवाजा लावून घेते. आमचं झाड बघा किती छान आलं आहे, बघितलं का छान आलं आहे झाड आमचं. इथं काय बाहेर कोण नसतं आणि काय नसतं. दरवाजा लावून घेते, कपडे टाकते मशीनला. चला <laughs> कसा वाजतोय दरवाजा, कुर्र कुई करतोय. काय नाही बाबा तुला लावायचंय तर असं का वाजतो. लावला दरवाजा, आता मशीनला कपडे टाकते. बघा आता कपडे तर लावायला आले. माहीना बाथरूममध्ये कपडे ठेवले ते आणि बाथरूम सगळं ओलं आहे. बाथरूम वाळीपर्यंत मला तिकडं जायला येत नाही. आता कपडे पण राहिली का नाही लावायची अशीच. तिने जर ती कपडे हिथं आणून ठेवली असती तर मी लगेच हे केलं असतं का नाही, कपडे टाकले असते. जाऊ दे आता फरशी धुवून काढते. तर चला आता करणार आहे.
तर आंघोळी झाली आमची, चहा पण झाला पिऊन इथं. आता करायला लागले मी चपात्याचा भुगा, कारण काल काय झालं, काल मी स्वयंपाक तर केला,
फ्रीज चालू करायचा.
खा काय नाही फ्रीजमध्ये माळवच नाही, स्वयंपाक तर केला
तर नीट लवकर.
पण खाल्लं कुणीच नाही. हो का, कुणीच खाल्लं नाही, तसंच होतं हे सगळं. तर आता करून घेते. ह्याच्यात तेल आहे बघा तळलेलं तसंच ठेवलंय, ते पण काढायचंय बाजूला. चला आता भुगा करून घेते मी. भुगा म्हणजे चपातीचा चिवडा म्हणतात, पण आमच्या इकडं भुगाच म्हणतात सहसा करून जास्तीत जास्त. तर ही निघायला लागले. आ
वही आणायची की बघ खरं.
बघा एवढा केलाय भुगा चपात्याचा, तरी माही म्हणती ह्याला थोडाच केलाय थोडाच केलाय. ही काय थोडा आहे वय, काय खाल्ल्यावर बघू, ही थोडा आहे वय, थोडा आहे काय मला सांगा किती आहे.
बघ की बघ, खाल्ल्यावर बघ. स- सरळ होतो तो सगळं.
माहीला भुगा म्हणलं की काय होतंय काय की चपात्याचा आहे ना, काय होतं
आनंद.
आनंद किती होतो
हे जेवढा केले तेवढा.
तेवढा <laughs> कडे एवढा आनंद होतोय तिला.
आई.
तिला लय आवडतंय म्हणजे लय काय सांगायची सोय नाही.